बाकींना 10, 15, 20 आवत नाही दिले तुम्ही माझ्याबरोबर यायचं असलं चला ऑपरेशनाला. हा नगरवाल्या बहिणीला सांग, तिला पैसे आले, तिचा पोरगं तर मोठा फौजदार आहे मिलिटरी, तरी तिला मी म्हणते चाल, ती म्हणते इकडं करी मिळलं नको माझ्या संग चाल. पुण्याला पण होता ना. आता मला एक दोन माणसं म्हणे इथं पुण्याला करू ते मुद्राणीमध्ये मेलं, मला तिकडं करायचं आहे, ती इकडं लय भारी ऑपरेशन होतं म्हणलं. अभिनंदन करायला पाहिजे ना आपण, खरंच केलं, रुपया खर्च नाही आला, पैसे नाही घेतले आणि काही नाही, ऑपरेशन लय भारी झालं. आता दुसऱ्या डोळ्याचं करायचं मला असं झालं, 3 तारीख कधी येईन, ह्या डोळ्यातला मोतीबिंदू पार फुटलेला आहे.
पैसे काहीच नाही लागले,
फुकट.
फुकट झाले.
दिसतच नव्हतं काही मला, अजिबात दिसत नव्हतं. ऑपरेशन झाल्यापासून आता दिसायला लागलं.
डोळ्या म्हणजे अहो, डोळा जर नसला तर दृष्टी नाही तर सृष्टी नाही. तिथल्या तपासण्यासुद्धा फुकट, सगळं काही फुकट झालेलं आहे. त्याच्यामुळं लक्ष्मीबाई ट्रस्ट आणि अरुण गायकवाड सरांचे तर खूप खूप धन्यवाद. प्रश्न होता तिथं मोठमोठे मशनरी आहे तिथं आणि ऑपरेशनसुद्धा एकदम परफेक्ट होतं तिथं, एकदम जबरदस्त असल्यामुळं प्रत्येकाच्या डोळ्याला दृष्टी आलेली आहे आज.
मी साईबाबाच्या दर्शनासाठी आलो आणि मला दृष्टी मिळाली. त्या डोळ्यानं मला खूप चांगलं दिसतं. पहिले मला ओळखूसुद्धा येत नव्हता समोरची व्यक्ती. आता मी त्या.
श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुनझुनवाला शंकरा I hospital Naveen Panvel Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने मोतीबिंदू मुक्त शिर्डी व परिसर अभियान अंतर्गत मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया असे भव्य आणि नियोजनबद्ध शिबिर शनिवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आले होते. या शिबिराला शिर्डी व परिसरातील नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. या शिबिरात शेकडोंच्या संख्येनं डोळ्यांसंबंधी आजार असलेले नागरिक आले असता त्यातील 40 ते 45 जणांना पनवेल येथील रुग्णालयात ट्रस्टच्या वतीनं शस्त्रक्रिया करण्यासाठी नेण्यात आलं व त्यांची यशस्वी शस्त्रक्रिया करून पुन्हा शिर्डीत परतले असता त्यांचा स्नेह मेळावा आयोजित करत श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीनं साईबाबांची शाल देत सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी आपले अनुभव कथन केले. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतलेल्या श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे यांचे नातू व ट्रस्टचे विश्वस्त श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील व साई नाईन ग्रुपचे संस्थापक व शिबिराचे संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांचे शस्त्रक्रिया करून परतलेल्या नागरिकांनी आभार मानले आहेत. तसेच पुन्हा 3 एप्रिल रोजी श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या अध्यक्ष शैलजाताई गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती अरुणराव शिंदे गायकवाड पाटील यांनी दिली आहे.
ओम साईराम. श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डीच्या वतीने आम्ही 24 फेब्रुवारीला eye checkup camp, free eye checkup camp व कॅटरॅक्ट ऑपरेशन, मोतीबिंदूचं ऑपरेशन असा एक संयुक्त शिबिर ठेवले होते. आणि त्या शिबिरामध्ये 40 ते 45 पेशंटनी त्यांचं मोतीबिंदू ऑपरेशन करायचं ठरलं आणि ते ऑपरेशन त्यांचं सक्सेसफुल झाले शंकरा I hospital, new Panvel येथे. आणि आज सर्व जणांनी इथं येऊन त्यांचा एक स्नेह मेळावा ठेवला होता. त्याच्यात सगळ्यांनी त्यांची विचारणा झाली. परत बँगलोर आणि मुंबई येथून डॉक्टर्स आले. सर्व त्यांचं परत एकदा चेकअप करण्यात आले आणि त्यांना सगळ्यांना सगळ्यांच्या मुलाखतीतून असं जाणवलं की व्यवस्थित सगळे ऑपरेशन झालेले आहेत, सगळे लोक खुश आहेत. आणि आता परत अशाच प्रकारचे कॅम्प हे पुढं चालू राहण्यासाठी परत आता 3 एप्रिलला परत आता ट्रस्टचे जे अध्यक्ष आहेत शैलजाताई शिंदे गायकवाड यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने परत 3 एप्रिलला कॅम्प ठेवलेला आहे. त्यामध्ये सुद्धा मोतीबिंदू शिबिर आणि I checkup camp हे सर्व काही मोफत होणार आहे. तरी सर्वांनी याचासुद्धा परत लाभ घेत राहावा.
गजानन पडघान, बुलढाणा जिल्हा. तिथून मी साईबाबाच्या दर्शनासाठी आलो होतो. मला माहिती झालं की शिर्डीत कॅम्प आहे, श्री साईबाबा लक्ष्मीबाई ट्रस्ट यांच्या वतीने मी शिबिरात आलो आणि मला मार्गदर्शन त्यांचं मिळालं. नंतर मी ऑपरेशनसाठी गेलो. तिथं सर्व सुविधा होती, फ्रीमध्ये ऑपरेशन झाले माझं. आणि मला 3 वर्षापासून अगोदर डोळ्याचा त्रास होता. डोळ्यांना दिसत नव्हतं, एका डोळ्यानं म्हणजे दिसतच नव्हतं म्हटलं तरी चालेल. आणि एका डोळ्यानं अंधक दिसतंय, आजही दुसऱ्या डोळ्यानं मला अंधकच दिसतंय. एका डोळ्याचं ऑपरेशन झालं. आता जे डोळ्यांनी ऑपरेशन झालं आहे त्या डोळ्यानं मला खूप चांगलं दिसतं. पहिले मला ओळखूसुद्धा येत नव्हता समोरची व्यक्ती, आता मी त्यांना ओळखतो आहे आणि त्यांना सर्व परिचित आहे मी. आणि मला लक्ष्मीबाई ट्रस्टच्या वतीनं मार्गदर्शन मिळालं, त्यांचे मी खूप खूप आभारी आहो. धन्यवाद. मी साईबाबाच्या दर्शनासाठी आलो आणि मला दृष्टी मिळाली. आता एकदम चांगलं वाटतं सर मला, म्हणजे पहिलं काहीच दिसत नव्हतं. उजव्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे माझ्या, या उजव्या डोळ्याचं ऑपरेशन झालं सर माझ्या. आता मला पहिले ना तुम्ही बसलेले तर हे पण दिसत नव्हतं, आता मी तुमचा चेहरा सर्व तुम्हाला ओळखू शकतो. आणि लक्ष्मीबाईच्या ट्रस्टने मार्गदर्शन मिळालं, खूप खूप धन्यवाद. मी इथं माझे मामा होते त्यांच्याकडे गेलो होतो, त्यांनी मला इथं शिबिर हे सांगितलं, मग ते घेऊन आले मला शिबिरासाठी आणि शिबिरमध्ये माझं ऑपरेशन ठरलं. मग मी ऑपरेशनला चालल्या गेलो. सर्व ऑपरेशन फ्रीमध्ये झालं, राहण्याची जेवणाची सर्व व्यवस्था फ्रीमध्ये होती.
माझे नाव कडू सुखदेव बत्तीशे, राहणार रुई.
लक्ष्मीबाई ट्रस्टच्या वतीने जे शिबिर आयोजित केलं होतं त्या शिबिरामध्ये आम्ही 15 लोकांनी सहभागी झालो होतो. त्याच्यामध्ये प्रत्येकाच्या डोळ्याचं ऑपरेशन केलं आणि ते ऑपरेशन सक्सेस झालं. त्याच्यामध्ये अरुण गायकवाड सरांनी आम्हाला खूप वेळोवेळी सहकार्य केल्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि तिथं गेल्यानंतर तिथल्या डॉक्टर लोकांनीसुद्धा आमची एकदम व्यवस्था चोख पार पाडली. जेवणाची व्यवस्था एकदम चोख आहे. 3 वेळेला 2 टाईम जेवण आहे, 2 टाईम नाश्ता आहे, 1 टाईम चहा आहे. आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पॉईंटला प्रत्येक ठिकाणी एकदम जबरदस्त तपासणी आहे. रक्ताचे सगळ्या प्रकारच्या तपासण्या होतात तिथं. मोठमोठे मशनरी आहे तिथं आणि ऑपरेशनसुद्धा एकदम परफेक्ट होतं तिथं. एकदम जबरदस्त असल्यामुळं प्रत्येकाच्या डोळ्याला दृष्टी आलेली आहे. आज ज्या लोकांना दिसत नव्हतं त्या लोकांना आज दिसायला लागले. त्याबद्दल लक्ष्मीबाई ट्रस्टच्या वतीने खूप खूप धन्यवाद. माझे दोन्ही डोळ्याचं ऑपरेशन करायचं होतं, पण त्यांनी एका डोळ्याचं ऑपरेशन केलेलं आहे सध्या. आता 3 तारखेला परत त्यांनी सांगितलं 3 तारखेला तुमच्या त्या दुसऱ्या पण डोळ्याचं आपण ऑपरेशन करू. मला एका डोळ्यानं अजिबात दिसत नव्हतं, समोरचा माणूस कोणी हे ओळखू पण येत नव्हतं, पण आज समोरचं म्हणजे मला प्रत्यक्षात चांगल्या प्रकारे दिसायला लागलेलं आहे. आज 3 तारखेला पण ऑपरेशन करायला त्यांनी बोलवलेलं आहे. लक्ष्मीबाई ट्रस्टच्या वतीने मी खूप खूप त्यांचे धन्यवाद मानतो. नाही, कुठंच गेलो नव्हतो मी, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच गेलो.
हो.
किती पैसे ऑपरेशन बिपरेशन करायला?
1 रुपया पण नाही लागला. जायलासुद्धा फुकट, यायला फुकट. तिथं 3 दिवस राहिलो, तिथं जेवणाचा खर्च फुकट, तिथल्या तपासण्यासुद्धा फुकट, सगळं काही फुकट झालेलं आहे. त्याच्यामुळं लक्ष्मीबाई ट्रस्ट आणि अरुण गायकवाड सरांचे तर खूप खूप धन्यवाद. एकटाच होतो मी. सरांना विचारलं का बुवा आता मला दिसत नाही, मग माझ्या संघ कोणाला घेऊ का? तर ते म्हणे नाही नाही, काय तुम्ही धन धाकट आहे, तुम्ही 2 जणांना उचलू शकता राव, मग कशाला तुम्हाला संघ माहीत माणूस पाहिजे. मग मी एकटाच गेलो. अशा प्रकारे आम्ही त्या शिबिरामध्ये सहभागी झालो होतो. डोळ्या म्हणजे अहो, डोळा जर नसला तर दृष्टी नाही तर सृष्टी नाही. म्हणजे काय, डोळा जर नसेल तर काहीच करू शकत नाही ना माणूस. डोळा पाहिजे म्हणजे डोळ्यासाठी सगळ्याच सुविधा आहे. अहो साधं संडासला जर जायचं ठरलं तर माणसाला कोणतरी जोडीदार जर भेटला तर ठीक आहे, नाही भेटलं त्याची किती आली आज परिस्थिती खूप अवघड आहे. मग डोळा म्हणजे दुसरं देव म्हटलं तरी चालेल, काय हरकत नाही.
ऑपरेशन एकदम व्यवस्थित झालं आहे. गायकवाड सर, अरुण गायकवाड सरांच्या व्यवस्थेनं एकदम आम्हाला व्यवस्थित नेलं आणलं, खर्च बिर्च काहीच लागला नाही आम्हाला. हा लक्ष्मीबाई ट्रस्टचे त्यांच्या वतीनं व्यवस्थित ऑपरेशन झालं. एक डोळ्याने मला अजिबात दिसत नव्हतं, आता सर्व दिसायला लागलं. पहिलं दिसतच नव्हतं काही, मला अजिबात दिसत नव्हतं. ऑपरेशन झाल्यापासून आता दिसायला लागलं चांगलं.
व्यवस्थित झालं ऑपरेशन.
किती डोळ्यांचं ऑपरेशन झालं? किती पैसे लागले तुम्हाला?
पैसे काहीच नाही लागले. पहिलं ऑपरेशन PMTला झालं, त्याला पाणी लई येतं आहे आता कितकं बी.
हां. हां.
त्याचा डोळा हे होतं, चिकट पाणी येतं, पडदा आल्यासारखं झालं.
हां.
हे ऑपरेशन व्यवस्थित झालं, काही ताण नाही झाला.
हां.
एकच दिवस ठणक लागला, दुसऱ्या दिवशी काहीच नाही. मग औषध व्यवस्थित टाकले. सुविधा भारी होती एकदम सुविधा. बसमध्ये गेलो, बसमध्ये उतरलो तिथं, तिथून लगेच लिफ्टनं वर गेलो, वर नेलं तिथं हे जेवण बिवण पद्धतशीर होतं आम्हाला, काहीच अडचण आलेली नाही. शनिवारी गेलो, रविवारी मुक्कामाला राहिलो, सोमवारी ऑपरेशन झालं, मंगळवारी वापस आलो. 4 दिवस मोडले ना.
मावशी, तुम्हाला काय वाटतं?
मस्त अडचणी येत होत्या कितकं बी. रात्रीचं रात्र झाली का घराच्या दारीच निघायचं नाही, दिसतच नव्हतं काही.
हां. हां.
मग घरातच थांबायचं. पुढं जाय यायला म्हणलं का मग रातचं जाणं येणंच बंद. एका डोळ्याने दिसायचं, त्याला पाणी यायचं.
हां.
आता ना दोन्हीने दिसतं चांगलं, या डोळ्याचं या चांगलं दिसतं.
आता कसं दिसतं?
यानं काहीच दिसत नव्हतं मला पहिलं.
हां.
आता ऑपरेशन चांगलं झालं,
अरुण भाऊनं भारी काम केलं ना?
चांगलं काम केलं गायकवाड सरांनी.
मला हा डोळ्याचा त्रास 2 वर्षापासून आहे, दिसत नव्हतं.
हां. हां.
पण इथं कॅम्प होता, गायकवाड सर आले, त्यांनी आम्हाला कॅम्पमध्ये गाडीत बसून पनवेलला नेलं आणि तिथं ऑपरेशन करून घेतले.
हां. हां.
एका डोळ्याने आता क्लिअर दिसतं आहे. एक डोळा माझा बंदच झालेला आहे.
हां.
हा ना, मग आता काय करता, नाविलाज आहे. गायकवाड सर म्हणे तुम्ही एक डोळ्याने दिसतं नाही, याचंच ऑपरेशन करून घ्या, तुम्हाला आणखीन दिसेल. एकदा स्पष्ट झालं आता. मग काचबिंदू झाला असता. डॉक्टर म्हणे याचा काचबिंदू झाला दिसते.
चष्मा काढून दाखवा बरं.
चष्मा बघा, बघा आता तर स्पष्ट दिसत, एकदम क्लिअर दिसत. पैसे काहीच नाही लागले,
फुकट.
फुकट झाले. अहो एकदम चांगलं दादा, जेवण 2 टाईम जेवण, सकाळी नाश्ता, चहा.
हां.
दादा मला कोणी जोडी नाही, कोण काही नाही, एकटा गेलो ना ऑपरेशन करून आलो गाडीत.
हां.
जोडीदार होते आपले.
हां.
ऑपरेशनच्या दिवशी थोडा त्रास झाला.
हं.
त्रास म्हणजे हा डोळा बंद आहे म्हणून मला एक झपट्टी लागली दिसेनाच, काय नाविलाज.
हां. हां.
तरी त्या मॅडमने, 2 मॅडमने हात धरले बाबा, ती सायकल आणली, मला गाडीवर बसवलं आणि खाट्यावर आणून टाकलं.
हां.
न्यायला गाडी त्यांची, आणायला गाडी त्यांची होती. इथं आणून सोडलं 5-5:30ला. इथपर्यंत ओके झालं, चांगलं, त्रास नाही काय नाही.
चांगलं झालं ऑपरेशन. दवाखाना पण चांगला आहे, स्वच्छता आहे, डॉक्टर सर चांगले आहे, सिस्टर पण डॉक्टर पण चांगले आहेत. ऑपरेशन लय भारी झालं. आता दुसऱ्या डोळ्याचं करायचं मला असं झालं आहे, 3 तारीख कधी येईन? ह्या डोळ्यातला मोतीबिंदू पार फुटलेला आहे, पण दोन्ही संगत होत नाही ना, त्याच्यामुळे आता 3 तारखेला परत ह्या डोळ्याचं ऑपरेशन करायला जायचं आहे.
हां. हां.
आम्हाला सहकार्य केलं, चांगलं झालं, भारी होती व्यवस्था, लय भारी होती.
काय काय होतं?
सगळे जेवणाची सोय, नाश्त्याची सोय, खाटा चांगल्या आहेत, ऑपरेशन पण पद्धतशीर आहे, सगळं चांगलं आहे, दवाखाना औषध चांगलं, सर पण डॉक्टर सर पण चांगले आहेत. गायकवाड सरांनी लय मदत केली, पैसे नाही घेतले आणि काही नाही.
नाही? कसं काय फुकट केलं असं?
केलं फुकट. काहीतरी साईबाबाची कृपा म्हणा, बाबाची किंवा लक्ष्मीबाई ट्रस्टनी काही त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे ना आपण. खरंच केलं, रुपया खर्च नाही, मग मनापासूनच केलं.
बोला.
मग उगाच आता 3 तारखेला माही तयारी की या डोळ्याचं ऑपरेशन करायला जायचं.
हां.
या डोळ्याचं झालं.
पहिलं कोणत्या डोळ्याने दिसत नव्हतं काय?
दोन्ही डोळ्यात मोतीबिंदू होते, पण यांना दिसायला कमी झालं होतं म्हणून याचं केलं. आता याचं 3 तारखेला करायचं आहे. पोरगी माझी इथं 8 दिवस राहिले, हानतगावला 8 दिवस राहिले पुरीची, तर आता आज घरी जायचं आहे. म्हणे इथं पुण्याला पण होतं ना. आता मला 1-2 माणसं म्हणे इथं पुण्याला करू ते मुद्रणीमध्ये मेलं, मला तिकडं करायचं आहे, ती इकडं लय भारी ऑपरेशन होतं म्हणलं. बाकींना 10, 15, 20 आवत नाही दिले तुम्ही, माझ्याबरोबर यायचं असलं चला ऑपरेशनाला.
फुकट आहे.
हां, नगरवाल्या बहिणीला सांग, तिला पैसे आले, तिचं पोरगं तर मोठा फौजदार आहे मिलिटरी, तरी तिला मी म्हणते चाल, ती म्हणते इकडं करी मिलं नको, माझ्या संग चाल. तुमच्या वणीचे ते मिलिटरीमध्ये.
खुश झाली असेल ती बहीण पण.
हा येणार आहे आज संध्याकाळपर्यंत इथं घरी, 4-8 दिवस माझ्याजवळ राहणार, मग 3 तारखेला परत येणार आहे.
काय म्हणे? तुमच्या
त्यांना काय उत्तर द्यायचं, चांगलं होतच नाही तिकडं. माझ्या सख्या बहिणीने केलं, तिच्या डोळ्याचं अजून पाणी गळत आहे, तिकडं ऑपरेशन केलं, कालच आली ती मला भेटायला.
आणि आता तुमचं ते.
आणि तिला 3 तारखेला इथं तपासायला आणणार आहे मी. हां, क्लिअर झालं माझ्या काय डोळे, फक्त कवळी नजर म्हणून डोळे चमकत आहेत लाईटांनी.
हां.
तर हे चष्मा दिलेला आहे, ते म्हणे 3 तारखेपर्यंत वापरा, मग दुसरा ऑपरेशन केलं, दुसरा असंच देऊन मग नंतर दुसरा लावा.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर.
MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.